नमस्कार मंडळी, आज आपण खूप खूप पौष्टिक आणि चविष्ट अशी ओट्सची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही लहान मुलांना ब्रेकफास्ट म्हणून पण देऊ शकता आणि त्यांना खूप जास्त आवडेल. सो रेसिपीसाठी मी इथे पाव चमचा तूप घेतलेला आहे. आता यात टाकते 2 वाटी मखाना. मखाण्याला सुपर फूड म्हणलं जातं कारण यामध्ये प्रोटीन, व्हिटामिन, मिनरल्सचं प्रमाण भरपूर असतं. यामध्ये टाकू अर्धी वाटी फुटाणे. फुटाण्यामध्ये पण प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त असतं. आता यामध्ये टाकते ओट्स. हे तिन्ही घटक छान 2 ते 3 मिनिट भाजून घेऊया. हलकासा पिवळा रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजून झालेलं आहे, खमंग वास येतोय. आता मी हे बाजूला काढून घेते आणि आता याच कढईमध्ये पाव चमचा तूप टाकून घेते आणि ड्रायफ्रूट्स टाकते. यामध्ये मी काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत. हे पण आता छान भाजून घेऊया. आणि हा पदार्थ अजून हेल्दी होण्यासाठी मी यामध्ये 1 ते 1.5 चमचा जवस टाकून घेतले. जवस आपल्या स्किनसाठी, केसांसाठी खूप फायदेशीर असते. आणि हे पण छान भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. यामध्ये आपण जे मखाना पहिल्यांदा भाजून घेतलेलो आहोत ते मिक्सरमध्ये काढून घेऊया. एकदम बारीक पावडर करायची आवश्यकता नाही आहे. आणि इथे मी हे काढून घेतले, बघू शकता तुम्ही. आता यात हे ड्रायफ्रूट्स आणि जवस आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आणि इथे आपलं ओट्सचं प्रीमिक्स तयार आहे. हे प्रीमिक्स तुम्ही 8 ते 10 दिवस हवाबंद डब्यामध्ये छान स्टोअर करून ठेवू शकता. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 आंबे, 1 वाटी खजूर आणि 2 वाटी दूध असं टाकून घेते आणि हे पण मी छान मिक्सरमध्ये फिरवून घेते. आणि इथे आपलं बिना साखरेचं मँगो शेक तयार आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि यामध्ये जे आपण ओट्सचं मिश्रण तयार केलं होतं ते 2 चमचे टाकून घेते आणि हे छान मिक्स करून 10 ते 15 मिनिट मी हे झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे. आणि इथे 15 मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता आपलं हेल्दी प्रीमिक्सपासून बनवलेलं ओट्स cereal तयार आहे. हे खूप पौष्टिक असलेलं आणि शिवाय बिना साखरेचं असलेलं cereal बाजारातून आणलेल्या प्रीमिक्सपेक्षा घरी बनवलेल्या प्रीमिक्सपासून बनवल्यावर त्याचा फायदाही खूप छान होतो आणि चवही खूप छान होते. आजची ही cereal recipe आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आंब्याचा सीझन संपण्याआधी एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरातील लहान मुलांना, मोठ्यांना खूप जास्त आवडेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care.